नमस्कार भावी शिक्षक हो, आपली थर्ड टेट 24 मे ते 10 जून दरम्यान होणार आहे आणि या थर्ड टेटच्या तयारीसाठी तुम्ही लागलेला आहात आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांच्या मनात खूप सारे प्रश्न आहेत की आता आपल्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर कुठून भेटणार. तर पहा, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी कमेंटसुद्धा केली आहे की मॅम तुम्ही कोणते बुक वापरता, आम्हालासुद्धा सजेस्ट करा. तर पहा, मी जे बुक वापरते ते आहे विद्याभारती प्रकाशन चे महाटेट म्हणजेच शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी. आता हा प्रश्नसंच आहे 2017चा. तर हा प्रश्नसंच त्यांनी एकत्रित इथं केलेला आहे आणि एकूण ह्या 29 प्रश्नपत्रिका आहेत आणि एक सराव प्रश्नपत्रिका आहे आणि ह्याच्यामध्ये फक्तच प्रश्न नाहीत तर त्यांची स्पष्टीकरणेसुद्धा दिलेली आहेत आणि उत्तरपत्रिकासुद्धा आहेत. तर पहा, एकूण 6000 प्रश्न यामध्ये त्यांनी एकत्रित केलेले आहेत आणि जे विद्यार्थी बंधू भगिनी टेटची तयारी करत आहेत त्यांनी एकदा म्हणण्यापेक्षा तुम्हाला सराव होईपर्यंत ह्या सर्व प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवल्या पाहिजेत, जेणेकरून तुम्हाला थर्ड टेटसाठी त्याचा खूप उपयोग होणार आहे. तर पहा, 2022-23च्या तरी टेटच्या क्वेश्चन पेपर अवेलेबल नाहीत, तरी ह्या 2017च्या तरी तुमच्याकडे ह्या अवेलेबल ह्या माध्यमातून होणार आहेत आणि यामुळे तुम्हाला थर्ड टेटची तयारी करण्यासाठी याचा खूप उपयोग होणार आहे की कारण प्रश्नांच्या माध्यमातून नॉलेज खूप वाढत जातोय आणि स्पीड पण आपला वाढतो. तर पहा, ह्या पुस्तक मी आता तुम्हाला ओपन करून दाखवते. या पुस्तकाचे लेखक आहेत सर रमेश बलवाड सर आणि किंमत आहे फक्त 550 रुपये. सर्व प्रसिद्ध विक्रेत्यांकडे हे उपलब्ध आहे, तुम्ही तिथं परचेज करू शकता आणि याचा उपयोग करून घेऊ शकता. पहा, तर ही शिक्षक आपली अभियोग्यता चाचणी जी आहे ती एकूण किती गुणांची असते? 200 गुणांची असते. यामध्ये अभियोग्यतेसाठी असतात किती? 120 गुण आणि बुद्धिमत्तेसाठी असतात 80 गुण. वेळ असतो 120 मिनिटे. पहा, ही पहिली प्रश्नपत्रिका आहे.
आता ह्या प्रश्नपत्रिका एकदम सुवाच्य अक्षरात आणि सुंदर पहा आहेत आणि ह्यांच्या काय केलं त्यांनी इथं दाखवते तुम्हाला, अगदी सुटसुटीत आहेत आणि इथं त्याची उत्तरसूची पण आहे आणि जे कठीण प्रश्न आहेत त्या कठीण प्रश्नांचं इथं स्पष्टीकरणे सुद्धा दिलेली आहेत. जास्तीत जास्त प्रश्नांची स्पष्टीकरणे आहेत पहा. जे तुम्हाला अडेल त्याचं उत्तर इथं भेटेल. पहा, तुमचा पूर्ण अभ्यास करून तुम्ही नंतर प्रश्नपत्रिका सोडवून बघायला काही हरकत नाही. आणि जर प्रश्नपत्रिका सोडवून झाल्यानंतर जे जे अडेल ते तुम्ही या प्रश्नपत्रिकेच्या मागे लगेच पाहू शकता, जेणेकरून तुम्हाला ते क्लिअर होत जाईल. पहा, अशा ह्या 29 प्रश्नपत्रिका आहेत. प्रत्येक प्रश्नपत्रिकेच्या मागे त्याची प्रश्नसूची उपलब्ध आहे, स्पष्टीकरणे उपलब्ध आहेत. हे पहा, आणि शेवटी एक सराव प्रश्नपत्रिका सुद्धा आहे. ही आहे सराव प्रश्नपत्रिका. एकच मिनिट, हे पहा, 200 गुणांची एक सराव प्रश्नपत्रिका त्यांनी इथं उपलब्ध करून दिलेली आहे. नक्की हे बुक परचेस करा, विकत घ्या आणि हे सगळे क्वेश्चन तुम्ही सोडवून पहा. कोणीही एक्झाम कंडक्ट करू दे, आता IBPSच कंडक्ट करणार आहे एक्झाम, हे तरी कन्फर्म झालेलं आहे. त्याबरोबरच आणखीन एक सांगायचं म्हणजे या परीक्षेच्या अभ्यासक्रमानुसार मुद्देसूद माहितीसह सरावासाठी वस्तुनिष्ठ प्रश्न असलेले मार्गदर्शक विद्याभारती प्रकाशनाने प्रकाशित केलेले आहे. हे विद्यार्थीप्रिय मार्गदर्शक सर्वत्र उपलब्ध आहे. पहा, हा आहे प्रश्नसंच. आणखीन एक पुस्तक आहे, ते मार्गदर्शक आहे, तेही सुद्धा तुम्ही घेऊन त्याचा उपयोग करून घेऊ शकता. तर पहा, महाराष्ट्र शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी मार्गदर्शक महाटेट, लेखक आहेत डॉक्टर ब्रिजमोहन दायमा आणि डॉक्टर एस.आर. अवस्थी आणि किंमत आहे रुपये 550. तर ह्या दोन्ही बुक्सचा तुम्हाला थर्ड टेटसाठी नक्की उपयोग होणार आहे. तर पहा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.